इथनं असं
हात द्यायला.
नाही, नाही, इथनं आहे की जागा.
ती गाडी कोणाची?
बटूची, बटूची, बटूची.
पत्रकार, चला तुम्ही पुढं.
नाही.
जागा नाही द्या. काय म्हणले ना आम्हाला? ट्रॅक्टरला होता आला. चला, तुम्ही बाहेर काय बा.
गुरु.
शूटिंग घ्यायच्या नादात जायचं खाली.
हो
बरोबर आहे.
थांबा थांबा.
पलीकडे जाऊ अशोक सर मधनं.
आमची एवढे नुकसान आणि मी 3 दिवस झाला आज ऍडमिट आहे दवाखान्यात. आम्हाला एवढा न्याय मिळून द्या. खडकाला मिळलं क्षेत्र 2 एकर ऊस कापून गेला, 2 एकर मका गेली. आमची काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी गरिबांनी?
हो.
रोज लोकांचं कष्ट करतोय अहो आम्ही.
ताई, एक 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 एक
अंगाला कपडा सुद्धा मिळाला आम्हाला.
एवढ्या लांब आले तर तेवढं म्हणून आले का
आपल्याला आपलं झालेलं नुकसान बघायला चालू आपलं नुकसान भरपाई आपण पंचनामे झाले.
आम्हाला आमचं जेवढं पीक झाले का तेवढ्याच आम्हाला पाहिजे.
आम्ही पसा पसा पाणी दिलं उन्हाळभर, रात्र दिवस कष्ट केलं. एकाकीत आम्ही मग 2 वाजेपर्यंत पाण्याला आम्हाला नाही.
काहीच इलाजच झाला
परू दोन
12:30 वाजेपर्यंत रात्र होता.
पण आमचा इलाजच झाला ना आमचा.
पावसात काय
येताची पाणी आलं, आमचा काही इलाज नाही.
हा जो बंधारा आहे, दरवाजे जे आहेत त्याचे दरवाजेच काढले नाही.
त्याचे दरवाजे काढले.
त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. दरवाजे जर काढले असते इरिगेशन खात्याने
12दा फोन केले त्यांना, 12 वेळेस फोन केले तरी त्यांनी
हा नगर जिल्ह्याचा भाग आहे, नगर जिल्ह्याचा भाग आहे हा. म्हणजे पलीकडे दारं जे टाकले
पलीकडे एक बंधारा आहे.
नाही, हाच बंधारा नगर जिल्ह्यात आहे, जामखेड तालुक्यात.
नगर आणि सोलापूर दोन्हीच्या सीमेवर बंधारा आहे.
नगर जिल्ह्यात येते आणि आपण अलीकडे सोलापूर जिल्ह्यात.
फक्त दार नीट सांगले, दार साहेब, दार आहेत ना, जर दार काढली असती तर ही वेळ आली नसती.
पाटबंधारे पाटबंधारे खातं उडवडीच उत्तर देतो भाऊ. त्याच्यामध्ये काय होतं, त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही दारं काढून घ्या, तर ते म्हणतात तुम्ही टाकलेत. आणि त्यांचं काय काम आहे, त्यांना आपण ते निधी वगैरे घेतात ना सगळा, मग ते काहीच करत नाहीत त्याचं. पाटबंधारे खातेवाले तिकडे पल्ली काढले पण
4 एकराचं आणि ऊसाचं आणि मकाचं.
आणि मातीचं सगळं
ते सगळं होऊन जाईल, काळजी करू नका. आपली जमीन पण वाहून गेली, त्याची पण आपण व्यवस्था करू. राहिलेल्या जमिनीचा विषय आणि मग आपल्या पिकांचा, दोन्ही विषय आहेत, ते वेगवेगळे पंचनामे राहतील. एक आहे की पिकाचं नुकसान झालं तर पिकाचं पंचनामा, जमीन खरडून गेली, वाहून गेली आहे, त्याचे वेगळे पंचनामे करा. जमीन नुकसान झालं ते विषय.
आमचे हात जोडून साहेब विनंती
विनंती आमची एवढीच विनंती.
जे आपण जे अनुदान देतो म्हणजे नुकसान झाल्यानंतर ती न देता, कारण साहेब आता हा ऊस जर एक महिन्यानंतर कारखान्याला जाणार ऊस आणि ह्यांचं डबल नुकसान झालं ह्या
जाणारच होता ना आम्हाला.
200 टनाचं नुकसान झालं.
शेतकऱ्यांचं.
नुकसान भरपाईचे काही मुद्दे असतात, आपण म्हणतो तसं सर्व होत, पण त्यात जास्तीत जास्त आपल्याला कशी मदत करता येईल ते करायचा
भाऊ, ह्याच्यात काय झालंय, अतिवृष्टीच्या ह्याच्यात आहे ना, करमाळा आणि अर्जुन नगर सर्कल आहे, येते करमाळा सर्कल, ह्याच्यामुळे इथं पुराचा निकष लावला आणि पूर हा
पुराचाच निकष लागेल. आणि त्या आम्ही सांगणार जिथं पाऊस पडला तिथं ठीक आहे, तिथं नदीच्या पुरानं नाही जाईल तिथं वेगळा विषय आहे, पण वेगळे पंचनामे करा, त्याला वेगळी
पण आता सध्या आमचं तुटून गेला
तो विषय लक्षात आला की भाऊ तेच सांगते तुम्हाला, तेच सांगते ते परत
ऐकून घेतो.
दोन्ही पंचनामे वेगळे येतात. आम्ही जिल्ह्यातच करतो. पावसाळा नुकसान झालं तो विषय आहे, म्हणजे खरडूनच गेले, वाहून गेले तर ते वेगळा विषय आहे. तीन वेगळे पंचनामे केले तर वेगळे.
साहेब, आमची कळकळीची अशी विनंती की पीक गेले, पीक अधिक जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे ह्याच्यातून.
तेच सांगितलं की जमीन खरडून गेली म्हणजे वाहून गेली. जमीन वाहून गेली त्याचे वेगळे पंचनामे करतो आपण, त्यांना वेगळी मदत करू. पिकं वाहून गेली त्याला वेगळी मदत, दोघांना वेगवेगळी मदत करायला.
नुकसान भरपाई होऊन बी बंधाऱ्याचं पण काम झालंच पाहिजे, कारण की
बांधाऱ्याचं काम होईल भाऊ.
कारण की पिण्याचं सगळं पाणी संभव.
बंधाऱ्याचं होईल बाबू, बंधाऱ्याचं करायलाच लागेल ना सुरू. ते वाहून गेलं सगळं.
आणि हे जे पाईपलाईन सुद्धा आपल्याला पाहायला भेटते, सगळ्या मोटरा तुटून गेले आहेत, वाल पाईपलाईन सगळे मोकळे पडलेले आहेत.
काय, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे काय मानवनिर्मित संकट नाही. हे पाऊस कोणाला सांगून कोणी येत हे नैसर्गिक संकट आहे.
नाही नाही.
त्यावेळी आपल्याला काही गोष्टी अशा होतात की त्याला आपल्याला काही आपल्या हातात मार्ग नसतो. तेव्हा काय मानवनिर्मित संकट, म्हणजे दरवाजे काढले नाही ते ठीक आहे, दरवाजे काढायला जायची परिस्थिती आहे का?
हो.
चला ताई. हो हो, चला चला. काल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातला काही भाग आहे तिथे मोठा पाऊस पडला, बीड जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला. खास करून या पावसानं खूप मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण बघतो की नदीला एवढं मोठं पाणी आलं, पाणी आल्यानंतर ते पाण्याचा प्रवाह एवढा होता की त्यामध्ये शेतीमध्ये पाणी गेलंच गेलं, शेतातलं पीक गेलं, त्याच्यासोबत माती वाहून, शेतातली माती वाहून गेली. असं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामे करण्याच्या तातडीच्या सूचना आपण त्याच दिवशी दिल्या होत्या ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी. पण अजून या ठिकाणी पंचनामे करायला जाण्यासारखी परिस्थिती अजून झालेली नाही. काही ठिकाणी जाता येत नाही, काही ठिकाणी आपण बघता कशी परिस्थिती आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी जाता येतं त्या ठिकाणचे पंचनामे आता जवळजवळ संपत आलेले आहेत. पण ज्या ठिकाणी अजून पोचताच येत नाही त्या ठिकाणची जशी त्या ठिकाणी जाता येईल तसे पंचनामे तातडीनं होतील आणि त्या अनुषंगानं शेतकऱ्यांना तातडीची मदतही आपल्याला देता येईल. यामध्ये दोन विषय आहेत. एक तर जे शेतीच्या पिकाचं नुकसान झालं हा एक विषय आहे आणि दुसरा मातीसह शेतच वाहून गेले हा दुसरा विषय आहे. या दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं झालेलं नुकसान आहे. त्याला मी तातडीने तशा वेगवेगळ्या पंचनामे करायला सांगितलेले आहेत आणि त्या अनुषंगाने कालच मंत्रिमंडळामध्ये आमची चर्चा झालेली आहे की या शेतकरी बांधवांचं जे नुकसान झाले त्याला तातडीची मदत सरकार न देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जसे पंचनामे येतील तसे तातडीनं 2-3 पंचनामे पोच झाल्यापासून 3, 4, 5 दिवसात लोकांना मदत यावी अशा पद्धतीची रचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे.
गावामध्ये कशा पद्धतीने किती हेक्टरी साधारण मागणी की जास्तीत जास्त
नंतर शेतकऱ्यांची मागणी आहे, आपण बघतो NDRFचे काही नियम आहेत, नुकसान भरपाईचे काही नियम आहेत, याच्यापेक्षा अधिक जाऊन सरकार काही वेगळ्या पद्धतीने निर्णय घेऊन जास्तीत जास्त मदत द्यायचा आपण प्रयत्न करू, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत पंचनाम्याचे रिपोर्ट समोर येत नाही, घडलेल्या वस्तूचा रिपोर्ट समोर येत नाही, तोपर्यंत आपण नुकसान किती आणि कसं किती या संदर्भात अंदाज बांधणं तसं योग्य नाही आहे. जशाच पंचनामे संपतील त्या तसे रिपोर्ट जसे येतील त्या अनुषंगाने जास्तीत जास्त मदत शेतकरी बांधवांना झाली पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था.
भाऊ, खरात तिथं काय झालंय, घरामध्येच वस्तीमध्ये पाणी घुसलंय आणि तिथं भरपूर नुकसान झालंय घरात सगळ्याच.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
वेगळं पंचनामा.
हा, त्याचा पण तो विषय आहे.
चला.
चला.